नमस्कार मंडळी, कशा आहात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल, मस्त असाल, आनंदी असाल. चला तर मग आजचा टॉपिक तर काही फारसा चेंज नाही आहे. तुम्ही मागचे माझे टॉपिक नक्कीच पाहिले असतील. तुम्हाला हेल्थ इन्शुरन्स घेण्यामागे, निवडण्यामध्ये किंवा हॉस्पिटलमध्ये जर तुम्ही ॲडमिट झाल्यानंतर तुम्हाला काही क्वेरी येतात, कशा काही मेडिक्लेम प्रोसेसमध्ये काय गोष्टी होतात याचं नॉलेज माझ्या व्हिडिओमार्फत तुम्हाला नक्की मिळेल. आणि बऱ्यापैकी ऑल ओव्हर मी सगळे मिक्स टॉपिक आहेत, शॉर्ट जे काही व्हिडिओ असतात त्याच्यामध्ये तुम्हाला थोडंफार तरी नॉलेज नक्की मिळेल. त्यामुळे शॉर्ट व्हिडिओही बघत जा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. ठीक आहे. बऱ्याच वेळा काय होतं, सगळ्यांचा एक बेसिक प्रश्न असतो की हेल्थ इन्शुरन्स हा कोणत्या वयात घेतला पाहिजे किंवा कधी घेतला पाहिजे. ह्या छोट्या छोट्या गोष्टी मला आजूबाजूला आता प्रश्नांमध्ये येत आहे. त्याच्यामुळे म्हटलं चला हा प्रश्न तुम्हालाही पडला असेल किंवा तुम्हालाही त्याबद्दल थोडीफार तरी माहिती नसावी, त्यासाठी माझ्या चॅनल थ्रू तुम्हाला थोडीफार माहिती मिळावी म्हणून हा टॉपिक आहे. तर मग कसं आहे, तुम्ही हेल्थ इन्शुरन्स कधी घेतला पाहिजे? आता बऱ्याच वेळा प्रश्न पडतो, तुम्हाला हेल्थ इन्शुरन्स का घ्यायचा आहे, बरोबर? कारण कसं होतं, आजकाल वाढती महागाई, धावपळ, जे काही डेली बेसिसवर तुम्ही जे काही कामं करता किंवा जी काही ऑफिसमध्ये जाता, घरी येता, घरचं रुटीन, आपलं आरोग्य, हे सगळं बॅलन्सिंग करणं थोडंसं अवघड होत चाललं आहे ह्या काळामध्ये तरी. जुना काळ हा वेगळा होता, थोडंसं लोकं हालचाल करायची, शेतीत कामं असायची, बाहेर पडायची, सकाळी उठणं, लवकर झोपणं, या बेसिक गोष्टी तर होत होत्या. त्याच्यामुळं शरीरयष्टी चांगली राहायची. जुनी लोकं ही 100च्या पुढे जगायची. आत्ता साधारण 70-80 म्हटलं तरी हा बापरे आपण खूप जगलो, हे असं एक छोटंसं आता चालू झालेलं आहे, बरोबर ना? तसंच तर मग मला असं सांगायचं आहे की हेल्थ इन्शुरन्स तुम्ही निवडताय, कोणता निवडताय, काय निवडताय, हे सगळं यूट्यूबवर तुम्हाला माहिती पडेलच. पण त्याचबरोबर हेल्थ इन्शुरन्स कधी घ्यायचा हा बेसिक प्रश्न सगळ्यांनाच पडलेला असतो. तर त्याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. कसं आहे, तुमचं वय लहान असतं, समजा तुम्ही एक 18-19 वर्षाच्या आहात, मुलगी असू दे मुलगा असू दे. आजकाल ITमध्ये एवढं जग पुढे चाललेलं आहे, शिक्षणामुळे लोकांना नोकऱ्या, जॉब ह्या खूप गरजेच्या वाटत आहे. त्याच्यामुळं काय होतं, बऱ्यापैकी हेल्थ इन्शुरन्स कंपन्यांमध्ये, सॉरी, तुमच्या जे काही जॉब आहे त्यामध्ये इन्शुरन्स हा आरामात प्रोव्हाइड केला जातो. परंतु जर तुम्ही कॉलेजमध्ये असाल, नोकरी करणार असाल किंवा तुम्ही शिकत असाल अजून त्या, आणि किंवा मग तुमचं लग्न होणार असेल किंवा तुम्हाला कुटुंब नियोजनासाठी हेल्थ इन्शुरन्स घेणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे.
कसं होतं, तुमचं वय लहान आहे, म्हणजे तुम्ही एक 20-22 वर्षाच्या आहात, मुलगी असो किंवा मुलगा असू दे, तुमच्यावर घरच्यांचा भार असतो आणि घरच्यांचा तुमच्यावर भार असतो. तुमचं लग्न होणार आहे, तुम्हाला भविष्याची चिंता आहे, तुम्हाला जॉब करायचा आहे, व्हॉटएव्हर, या सगळ्या गोष्टी या स्टेप बाय स्टेप होत जातात. पण त्यामध्ये तुम्ही एक गोष्ट जर आत्तापासूनच करून घेतली तर तुम्हाला एक मानसिक समाधान आणि एक तुम्हाला एक मोठी अचिव्हमेंट केली असं मला वाटतं. त्याच्यासाठी हेल्थ इन्शुरन्स घेणं. कमी वयात जर तुम्ही हेल्थ इन्शुरन्स घेतला तर काय होतं, तुम्हाला गंभीर आजाराचा धोका कमी असतो. तुम्ही अगदी यंग जनरेशनमध्ये येता, तुम्हाला शुगर, डायबिटीज किंवा तुम्हाला कसले जुने आजार किंवा तुमची शरीरयष्टी ही काही कुठे म्हणजे थोडीफार तरी झिजलेली नसते, कारण तुम्ही यंग आहात, तुम्हाला दुसऱ्या बाकी आजाराचा काही धोका नसतो, बरोबर. परंतु काय झालं ना, आजकाल या धावपळीच्या जगामध्ये भरपूर लोकं कमी वयातच व्यसनं करतात, त्याच्यामुळे नंतर ह्या गोष्टी उद्भवतात, नंतर ह्या गोष्टी खूप घातक ठरतात. त्याच्यासाठी आणि हे कसं आहे, आता प्रत्येकाला प्रत्येकाचं विचारशक्ती, प्रत्येकाने काय करायचं काय नाही हे ज्याचं त्याचं त्यांनी ठरवावं. मी जस्ट सांगते, जस्ट उदाहरण देते तुम्हाला. तुमचं 20-22 वय असेल तर तुम्हाला हप्ताही कमी बसतो आणि तुम्ही एक तुमच्या तब्येतीसाठी एक चांगलं सर्कल तयार करून ठेवता हेल्थ इन्शुरन्स घेऊन. त्यामध्ये तुमच्या घरच्यांना इन्व्हॉल्व करू शकता. म्हणजे तुमचे आईवडील समजा 45-50मध्ये असतील आणि तुमचं एक 17-18 किंवा 20-25 वय असेल तर तुम्हाला एक चांगला प्रीमियम, कमीत कमी प्रीमियमचा हेल्थ इन्शुरन्स घेणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे कमी वयात ह्या गोष्टी घेतल्या तर बेनिफिट हे भरपूर होतात. आता समजा तुम्ही एक हेल्थ इन्शुरन्स घेतला आहे अमुक अमुक कंपनीचा, 5 वर्ष झालं तुम्हाला काहीच भेटले नाही, म्हणजे तुम्ही त्याच्यावर क्लेमही केलेलं नाही आहे. पण 6व्या वर्षी समजा तुमचं, देव न करो असं बोलू नये, पण तुमचा ॲक्सिडेंट झाला किंवा तुम्ही जॉब सोडला आहे, तुमची जी काय कॉर्पोरेट लेवलची पॉलिसी आहे ती बंद पडली, पण तुम्ही एक पर्सनल ऑलरेडी पॉलिसी घेतली आहे, ती चालू आहे आणि तुमचा एक ॲक्सिडेंट झालेला आहे आणि त्याला तुम्हाला कमीत कमी 3-4 लाख रुपये खर्च आहे, मग हा पैसा कुठून उभा करायचा? त्याच्यासाठी जर तुम्ही हेल्थ इन्शुरन्स घेतला असेल तर खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि हा काय जो काय बॅकअप आहे, हा काय सपोर्ट आहे, हा हेल्थ इन्शुरन्स कंपन्या नक्की देतात. त्यामुळं तुम्ही नक्कीच हेल्थ इन्शुरन्स, personal health insurance काढूनच ठेवा. दुसरी गोष्ट कसं होतं, तुम्ही मुलगा असाल किंवा मुलगी असाल, लग्न झाल्यानंतर तुम्हाला प्रेग्नेन्सी राहते, तुम्ही एखादा इन्शुरन्स घेतलेला आहे, त्याला 3 वर्ष वेटिंग पिरियड आहे मॅटर्निटी बेनिफिटसाठी, ते 3 वर्ष असे निघून जातात, कळतही नाही तुम्हाला, म्हणून ते बेनिफिटही तुम्हाला मिळतं. बऱ्याच वेळा काय होतं, हल्ली लोकं काय करतात, मॅटर्निटीचा एवढा लाख लाख रुपये क्लेम करायचा, लाख रुपये एवढे घालवायचे डिलिव्हरीच्या खर्चासाठी, मग ते काय करतात, तिसऱ्या चौथ्या महिन्यामध्ये प्रेग्नेन्सी असताना इन्शुरन्स काढायचं बघतात.
असं कसं होईल? प्रत्येक पॉलिसीसाठी वेटिंग पिरियड असतो, प्रत्येक आजारासाठी स्पेसिफिक एक काळ जाऊन द्यावा लागतो, त्याच्यासाठी ते बेनिफिट मिळतात. त्यामुळं तुम्ही जेवढं तुम्हाला लवकर होईल ना, जेवढं तुम्हाला लवकरात लवकर हेल्थ इन्शुरन्स काढता येईल तेवढं तुम्ही पहा. ठीक आहे. दुसरं, तुम्हाला टॅक्स बेनिफिट भेटतं. ओके. आणि जसं जसं तुम्ही भरत जाताय तसं तसं बोनस पॉईंटसुद्धा तुम्हाला पॉलिसीमध्ये भेटतात. त्याच्यामुळे जेवढं लवकरात लवकर होईल ना तेवढा लवकरात लवकर तुम्ही कमी वयामध्ये हेल्थ इन्शुरन्स घेतला तर तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी भेटतात, भरघोस बेनिफिटही भेटतात. आणि तुम्ही आत्तापर्यंत हेल्थ इन्शुरन्स नसेल काढला तर नक्की काढा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, नक्की मेसेज करा. माझ्या इंस्टाग्राम, फेसबुकला नक्की तुम्ही लाईक करा आणि काळजी घ्या. भेटूया नंतरच, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.